माझं नाव मीना उकंडराव प्रधान, राहणार कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आम्ही इथले रहिवासी असून आमच्या गावात गट नंबर 33मध्ये 1 एकरचा स्मशानभूमी आहे, पण तिथं 10 गुंठे ही जागा उपलब्ध नाही. त्याच्यानंतर आम्हाला गावात माणूस जर वारलं तर आम्हाला जागा रस्ताही नाही आणि माणूस पुरण्याची सुद्धा हे नाही, जागा नाही. त्याच्यानंतर लोक ज्याला काय की शेतीवाडी आहे ती शेतात नेतील आणि आम्ही गरीब लोक कुठं न्यावा याचा आम्हाला प्रश्न पडते. तरी पण लोक कसे तरी हे करून चिखलात रोंगळ्या इतक्याला येऊन तरी हे करतात, मात्र इथले लोक आमची दखल घेत नाहीत. ग्रामपंचायतला वारंवार सांगून 5 वर्षापासून ही ग्रामपंचायतही दखल घेत नाही आणि तहसीलदार साहेबांनाही जूनपासून अर्ज दिलेला आहे, तरी पण ते आमच्या गावामध्ये येत नाहीत. आणि माणूस मेल्याच्या नंतर आम्हाला लई प्रश्न पडते आणि चिखलामध्ये यावं लागते. चिखलामधून येऊनही माणसाला जागा नसते यायला पुरायला सुद्धा. आणि याच्यानंतर जर आमच्या गावात जर माणूस वारलं तर आमची कोणीही दखल घेत नाहीत. आम्ही तहसीलमध्ये कार्यालयासमोर आम्ही त्याचे अंत्यविधी संस्कार करू शकतो, ही आम्हाला शेवटची तुमची हे आहे.
ताई, एखादी अशी घटना सांगा की अंत्यसंस्कार करताना तुम्हाला अडथळा निर्माण झाला किंवा अडचण झाली पावसामुळे.
या पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर अति अडचण होती. माणूस मेल्याच्या नंतर ते तर पुरायलाही जागा राहत नाही. लोक फाऱ्या टाकून हे अंत्यविधी करतात, फारी टाकून हे चिखलात येतात टोंगळ्या इतकायल्या, तरीही जागा नसते, रस्ता सुद्धा नाही आणि जागा नाही. एवढ्याशा जाग्यामध्ये लोक फाऱ्या टाकू टाकू बसतात आणि ते खतायला सुद्धा हे जागा राहिली नाही, पाणी लागते आणि हे नाही, शेड सुद्धा नाही आमच्या गावामध्ये.
प्रशासनाकडे आपली काय मागणी अपेक्षा असेल?
आमची त्याच्याकडे मागणी आहे की आम्हाला त्यांनी ताबडतोब आम्हाला आमची जागा 1 एकरची उपलब्ध करून देणे आणि आम्हाला तार कुंपण आणि स्मशानभूमी तयार करून देणे आणि रस्ता देणे.
संदीप सोमला पवार, राहणार कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून गेल्या 5-6 वर्षापासून मी गावात जे कार्य करतो कार्यकर्ता म्हणून, आपण कोणत्या पक्षात काही घेणं नाही आपल्याला. आणि महत्त्वाचं म्हटलं तर स्वतःच्या नावासाठी न करता असतो. तर मला लगेच मागच्या वेळेस मी एका मोहितीला आलो बघा इथं, तर येताना इथं असं दिसलं मला की बा या कवाना परिसरामध्ये जवळपास माझ्या मतानं 3500 लोकसंख्या असून इथली जे लोकसंख्या आहे इथं 12 बलुतेदार गाव लोकं राहतात. तर कोणत्याच समाजाला इथं स्मशानभूमी नसून आणि इथं दलित वस्ती जवळपास बौद्ध बांधव जवळपास त्यांची लोकसंख्या जवळपास 500-600 लोकसंख्या असून त्यांची 300-250 आहे, त्यांनासुद्धा वेगळी स्मशानभूमी. तर त्या स्मशानभूमीमध्ये 33 गट नंबर 33मध्ये एक एकर जागा उपलब्ध असून तरी तिथं स्मशानभूमी नाही आणि तिथं जागा जवळपास आता 7-8 गुंठे राहिली. त्याच्यामध्ये सर्व या आजूबाजू शेतकऱ्यांनी सर्व अतिक्रमण केलं आणि ती स्मशानभूमी जागा पण ठेवली नाही. आता मागच्या 8 दिवसामध्ये एक बाई दगावली होती आमच्या इथं, तर त्याला न्यायला इतकी अडचण आली आम्हाला की पोरं सोरं गोळा करून डोक्यावर लाकडं गोळा करणं, डोक्यावर नेऊन तिथं अंत्यविधी करणं, आमचं काळजी पडते की असं अंत्यविधी कसं करावं, कुठून जावं, जायला वाट नाही, स्मशानभूमी नाही, स्मशान शेड नाही आणि आहे ते जागेवर अतिक्रमण झालेलं आहे, नेमकं करावं काय हे प्रश्न पडते आधी मेलं तर कोणी. तर याच्याकडे शासनानं वारंवार आम्ही अर्ज करूनसुद्धा आमची दखल घेत नाही का? आमचं काय चुकलं नेमकं गावकऱ्यांचं? आतापर्यंत जवळपास तहसीलदार साहेबाकडे जवळपास 10-15 वेळेस आम्ही अर्ज केला आहे. काल पण आम्ही जवळपास 7-8 जण घेऊन गेलतो तहसीलदार साहेबाकडे. साहेबांना विचारलं, साहेब आमच्याकडे दुर्लक्ष का करायले? तर साहेब असे संबंधित कर्मचाऱ्याला बोलवून घ्यायला तर काय झालं, मग आदेश काढले का, मग इकडे APIला बोलवा, त्याला बोलवा, असे साहेब आम्हाला उडवडचे उत्तर द्यायला बघा. त्यांच्याकडे तहसीलदार साहेबांना आम्हाला एकच विनंती करायची आहे, याच्यानंतर आम्हाला नेमकं तारीख द्यावं की या दिवशी आम्ही येऊन तुमची स्मशानभूमी जागा उपलब्ध करून देऊ आणि तिथं संबंधित शेड आम्ही बांधकाम करून तुम्हाला कोणत्या निधीमध्ये बसते न बसते ते तुम्ही ते तुमच्या लेवलवर बघा. असं करून साहेबांना आम्हाला न्याय द्यावा आणि गावकऱ्यांना थोडं बघावं. आणि याच्यानंतर जर कोणी दगावलं तर इथलं अंत्यसंस्कार आम्ही तहसीलला जाऊन करणार, ही आम्ही ठामपणे ठोकून सांगतो.
वर्गीयासाठी स्मशानभूमी नाही तर सर्व इतर बांधवांना सुद्धा स्मशानभूमी बांधलेली नाही. गावोगावी बघता प्रत्येक ठिकाणी स्मशानभूमी झालेल्या आहेत. आपण या गावाला या स्मशानभूमीचा लाभ मिळालेला नाही आणि यासाठी स्मशानभूमीमध्ये माणसाचा अंत्यविधी करण्यासाठी तुम्हाला सांगतो, लाकडं नेण्यासाठी तुम्हाला सांगतो, टोंगळ्या इतक्या चिखलातून लाकडं न्यावं लागतात. ह्या अशा परिस्थिती या गावाची आहे. तर तुम्हाला सांगतो, जी जागा उपलब्ध आहे 40 गुंठे, त्यामध्ये सुद्धा लोकांचं अतिक्रमण झालेलं आहे. तरी तहसीलदार साहेबांनी किंवा इतर अधिकाऱ्यांनी कोणी इकडे लक्ष घालून शन्या आम्हाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा.
आपली काय सांगा?
Sir, thank you sir. आमच्या स्मशानभूमीमध्ये तुम्ही या ठिकाणी आमच्या दलितांच्या अडचणीसाठी आपण सर्व पत्रकार मंडळी आणि आपण त्याबद्दल आल्याबद्दल माझे मौजे कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी आल्यात. आमच्या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी विविध चॅनेलवर तुम्ही उपलब्ध करून देत आहात आणि त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन मी तुमचं करतो. मी सामाजिक कार्यकर्ता विथ ग्रामरोजगार सेवक आणि या ठिकाणी सबंध दलित समाजांची विशेषतः गावातील मागासवर्गीयाची स्मशानभूमी या ठिकाणी गट नंबर 33 आणि या ठिकाणी कमीत कमी 40 आर जमीन या ठिकाणी उपलब्ध होती, परंतु शेजारी पाजारी जे कोणी जे असेल, शेतकरी असो की कोणी असो, या ठिकाणी या स्मशानभूमीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे. या ठिकाणी निदर्शनास येत आहे आणि ते सुद्धा दिसत आहे. आणि विशेषतः आताच मीनाबाई उकुंडराव प्रधान महिलांनी सांगितलेलं आहे की खरोखरच या ठिकाणी आम्हाला दलित समाजाला, बहुजन समाजाला ही स्मशानभूमी ही या ठिकाणी होती, ती स्मशानभूमी नसल्यासारखी या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये किंवा कुठे जास्त वेळेस गावोगावी स्मशानभूमी या ठिकाणी भेटत असते शासनामार्फत, पण तिथली ती योजना आमच्या कवानापर्यंत अद्याप तरी पोहोचलेली नाही. या ठिकाणी कवाना बहुजन समाजातर्फे, दलित समाजातर्फे मी शासनाकडे अशी नम्र विनंती करतो, निवेदन अर्ज करतो. आमच्या संघटनेनं सगळ्याला आतापर्यंत आम्ही वेळोवेळी निवेदनपर्यंत दिलेलं आहे, पण हे ठिकाणी हे प्रशासन या ठिकाणी गावकऱ्यांचं दलित समाजाकडं किंवा बहुजन समाजाकडे या स्मशानभूमीचं कुठलंही विल्हेवाट लावत नाही अद्याप तरी.
म्हणजे नेमकं आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे असं म्हणण्याचं आहे का?
मी काय म्हणतो, ते कार्यकर्ते असो किंवा नेता असो की प्रशासन असो, सर या ठिकाणी जे स्मशानभूमी आहे, जे कोणी नेता असेल, आम्हाला नेत्याला मागणी करायची नाही, आम्हाला प्रशासनाला भांडायचं आहे. आम्ही नेत्याकडे आम्ही कुठली मागणी करत नाही. नेते कोण, कुठले कुठे नेते येतात, कोणी जातात, आम्हाला त्या नेत्याची गरज नाही आहे. आम्हाला फक्त प्रशासनाकडे आम्हाला मागणी करायची आहे. प्रशासनानं याकडं सखोल या ठिकाणी लक्ष राहून, दक्ष राहून आम्हाला न्याय मिळवून द्यायची याची खबरदारी प्रशासनाने घ्यायची आहे.